सर्वांना नमस्कार, मी Santosh Motkulwar. आम्ही आलेलो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील सातारा या गावामध्ये. सातारा या गावात तुम्ही बघू शकता की स्वच्छ आणि सुंदर आहे. या गावामध्ये सर्वांना कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडीची व्यवस्था बनवलेली आहे आणि थुंकण्यास मनाई आहे. त्याकरिता इथं बेसिंगची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी इथं येऊन थुकावे. कुठं बाहेर थुकल्यास त्यांना 500 रुपये दंड केले जाईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे नळची व्यवस्था केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, 5-5, 10-10 मीटर अंतरावर सर्वांना बेसिंगची व्यवस्था केलेली आहे आणि जेणेकरून बाहेर कुठे थुकू नये. थुकल्यातून ज्या थुकल्यामुळे लोकांना त्रास होतात ते हे बघू शकता, जे वृद्ध लोक आहे, ग्रामपंचायत सातारा इथले वृद्ध लोक आहेत, त्यांच्यासाठी इथं बसायची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांच्यासाठी फॅन असो, प्युअर पाणी आहे त्या ठिकाणी. आणि त्यांना ठीक 1 ते 2 वाजताच्या दरम्यान एकदा चाय आणि 4 ते 5च्या दरम्यान एकदा चाय, सर्वांना पाण्याची इथं व्यवस्था केलेली आहे आणि त्यांनी पाणी पिऊ शकतात आणि दोन टाईम चाय. हे ग्रामपंचायतमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यांना कोणत्याही पैसे देण्याची जरूरत नाही आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, त्यांना इथं जर त्यांना बोर असं वाटलं, काहीतरी भजन असो, त्यांना न्यूज असो वाचायचे असेल, त्यासाठी न्यूजपेपरची व्यवस्था केलेली आहे आणि हे TVची व्यवस्था केलेली आहे. आणि बघू शकता, जागोजागी फॅनची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही, जे बिसलरी बाटला असेल, जे टाकाऊ आपण पाणी पिल्यानंतर फेकून देतो, त्या प्लास्टिकचा वापर या ठिकाणी अशा प्रकारे केलेला आहे. त्या प्लास्टिकला कट करून तिथं छोटी छोटी झाडं लावलेली आहे. त्याच्याकरून ग्रामपंचायतीचे सौंदर्यीकरण होईल आणि गावाला गाव असं सुंदर असं दिसेल. त्याच्यामुळे असे प्लास्टिकचे बॉटल कट करून हे असे लावलेले तुम्ही बघू शकता. शिवाजी महाराज यांच्या इथे तुम्ही बघू शकता की लोकप्रतिनिधी लोकांतून वर्गणी करून ते पुतळ्याचे बांधकाम पूर्ण केलेले आहे. आणि मागच्या बाजूला बघू शकता तुम्ही, अगोदर ते किल्ल्या टाईप बांधलेलं आहे. किल्ल्याचे समोर शिवाजी महाराजाचा पुतळा आहे आणि मागच्या बाजूला तुम्ही किल्ला बघू शकता. एवढं सुंदर आणि स्वच्छ गाव आपल्याला ह्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही एकदाच खरंच यावे या ग्रामपंचायतला आणि व्हिजिट करावे, अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्व महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायती सरपंच, मेंबर्स यांना विनंती करतो की आपलं पण ग्रामपंचायत अशा प्रकारे कसं दुरुस्त करता येणार, यातून एक प्रेरणा घेऊ शकतो या ग्रामपंचायतमधून आपण. तर सर्वांनी खरंच यावे या ग्रामपंचायतला. शिवाजी महाराज च्या पुतळ्याच्या मागे असलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याचे सौंदर्यीकरण असो, संध्याकाळी इथं कंदील लावलेला आहे. या कंदील संध्याकाळी तुम्ही आल्यानंतर बघाल तर कंदील खूप असं प्रकाश आणि सुंदर असं दिसेल तुम्हाला.
छोट्याशा दगडावर लिहिलेलं आहे का, सज्जन हो, घाण करू नका. घाण केल्यास आपल्याला घाण केल्यामुळे आपल्याला आरोग्यास जे हानिकारक होऊ शकतात, आपल्याला तब्येती बिघडू शकतात, आपल्याला रोगराई होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण घाण करू नये. आपला गाव आहे, आपण या गावचे नागरिक आहोत. या गोष्टी या दगडातून आपल्याला ग्रामपंचायतीने सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाण करू नका. हे बघू शकता, संत यांचं एक सभागृह टाईप इथे बनवलेलं आहे. या ठिकाणी जे भजन मंडळी आहे, सायंकाळला भजन वगैरे म्हणणं. आणि या ठिकाणी हे विहीर आहे. विहीर कामाची नसताना त्या विहिरीला सोनेरीकरण करून आणि इथं लाईट्स वगैरे लावलेलं आहे. रात्रीला तुम्हाला छान प्रकारे दिसेल. रात्री येऊन बघल्यानंतर तुम्हाला असं वाटेल का आपण एखाद्या फाउंटेन बघत आहे काय का, अशा प्रकारचं हे बनवलेलं आहे. तुम्ही शिव्यामुक्त गाव आहे. या गावात जर तुम्ही एखादा पुरुष असो, एखादा स्त्री असो, एखादा मुली असो, मुलं असो, यांना जर शिवागाळी केल्यास तुम्ही त्यांना 500 रुपये दंड हा ग्रामपंचायत भरावा लागेल. जर ते ग्रामपंचायतीमध्ये जरी भरत नसेल तर त्यांना कोणत्याही प्रकारचे दाखले मिळणार नाही, असा ग्रामपंचायतचा हे आदेश आहे. त्यामुळे ह्या गावामध्ये छान बोलले जाते, सुंदर बोलले जाते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, या ठिकाणी गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे. ग्रामपंचायतच्या अंतर्गत त्यांना गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आंघोळीसाठी गरम पाणी इथून 10 ते 7 वाजेपर्यंत गरम पाणी घेऊ शकता. आणि जे युवा मुलं आहे, ज्यांनी बाहेर ठिकाणी जाऊन जिम करण्यापेक्षा आपल्या ग्रामपंचायतमध्येच ग्रामपंचायतच्या अंतर्गत इथं जिमची व्यवस्था केलेली आहे. हे सकाळ आणि संध्याकाळला दोन टाईम उघडले जाते आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे. याची काही शुल्क घेणार नाही, ग्रामपंचायतच्या मार्फत फ्री आहे.
नमस्कार मित्रांनो, या गावाला भेट देण्याचा उद्देश एवढाच की या गावामध्ये स्वच्छता, राहण्याची सोय व इतर व्यवस्था जी काही केलेली आहे ते पाहून आम्ही या गावाला भेट दिलेली आहे. आणि या गावामध्ये जसं की थुंकण्याची व्यवस्था, स्पेशल बेसिन केलेलं आहे. आणि या गावामध्ये आपल्या बुजुर्ग नागरिकांना पोटीची व्यवस्था केलेली आहे, त्यामध्ये त्यांना चाय पण मिळते. अशीच आदर्श तुमच्या गावांनी घ्यावा व सर्व सरपंच, सर्व उपसरपंच व सर्व गावकऱ्यांनी मिळून या गावाचा आदर्श घेऊन आपल्या गावाला उज्ज्वल करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद.